माझी ही कविता, ही जे सध्या वातावरण झालं होतं, मे महिन्यापासून आतापर्यंत पाऊसच पडतोय, याच्यामुळं माझ्या शेतकरी बांधवाच्या व्यथा आणि वेदना त्या काय आहेत तुम्ही साहेबांच्या पर्यंत कळवा. कवितेचं नाव आहे खदला बदली किंवा आदला बदली. शेतकरी मेळावा आधीची तयारी आणि कुणब्याच्या बांधावर आला पुढारी. शेतकरी मेळावा आधीची तयारी आणि कुणब्याच्या बांधावर आला पुढारी. <laughs> बरा देव पावला. या साहेब, या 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 या. गरीबाला थोडं टेकान द्या. तुमच्या आणि माझ्या कामामधली करू दोघं बी खदला बदली. तुम्ही आदला बदली म्हणा, खदला बदली म्हणा, काही म्हणा, तुमच्या आणि माझ्या कामामधली करू दोघं बी खदला बदली. जरा लागू द्या पायाला माती, अनुभव घ्यावा कसे शेती, अनुभव घ्यावा कसे शेती. असं करा, फटका अंगरखा अगोदर घाला, फटका अंगरखा अगोदर घाला, चिकुलची उंदारण बेतान चाला, लोटा झाडा दारा काढा, दुधाच कॅन डेरीवर धाडा, वैरण बिंडा उचला भारा, चारी धोबडा घालावा चारा, बुळकुंड्या लंपी फैलाव पिडा, शेळ्या मेंढ्या निपळी सोडा, घट पाताळ पौ पवट्या, हातानं भरा शेणपाट्या, गाय गाभण मोडलाय पाय आणि बेगीन उपचार करा की काय. हो साहेब, जरा लागू द्या पायाला माती, अनुभव घ्यावा कसे शेती, अनुभव घ्यावा कसे शेती. इचू काटा फिरंगी सैतान, इचू काटा फिरंगी सैतान, असू द्या पायात तुटक पायतान, झोपा बैल चाला शेतात ठेचा भाकरी तुकडा दातात, सोबती घेऊन तुमची मंदा, आणि कडक ओरणी काशाबी खांदा, खळ्या तळ्याचा चिघळ चंदा, निवडा सगळा सडका कांदा, वैर्यानं जाळला ऊस खोडवा, बांधाचं भांडण आधी सोडवा, थकीत बँक सोसायटी भरा आणि जळका डीपी तेवढा दुरुस्त करा. हो साहेब, जरा लागू द्या पायाला माती, अनुभव घ्यावा कसे शेती, अनुभव घ्यावा कसे शेती. पूर्वी पूर्वी कुडाची घरं होती, भेंड्याची भिताडं होती, राहणीमानामध्ये बदल झालेला आहे. पत्र्याच्या घराला लागू द्या पाय, इटच भिताड लिपायचं आहे. मायबाप माझं लोळा गोळा, नका व करू काना डोळा. फक्त शेतकऱ्याचेच आईबाप शेतकऱ्याजवळ आहेत, वृद्धाश्रमामध्ये नाहीत. मायबाप माझं लोळा गोळा, नका व करू काना डोळा, सांगू कसा मी संसार फटका, कालच बायकोला अर्धा झटका, फेसाळ पाणी सुसाट वडा, आणि पोरांना माझ्या साळत सोडा, उपसा सगळा राडा रोडा, आणि दसऱ्याचं धुणं दोघांनी काढा, करा मुक्काम खावा कांदोनी, आणि फाटकी गोधडी द्यावी तानुनी. हो साहेब, जरा लागू द्या पायाला माती, अनुभव घ्यावा कसे शेती, अनुभव घ्यावा कसे शेती. आता डीपी जळलाय, कांदोनी म्हणजे तव्यातलं कांद्याचं कालवून खाऊन मुक्काम झालाय. कोंबडा वरडायला उठा हो बाप्पा, कोंबडा ओरडायला उठाव बापा, भरा की पाण्याच्या खेपावर खेपा, कावळ्याच्या आंघोळी लवकर उरका, आणि संतूचा पैरा फेडायचा आहे बर का. आवळा की कंबर गुंतवून नाडी, उडीवर उडी, किचात उडी, भरभर चालू द्या भिंगरी पाय, ऊन तान म्हणायचं नाही, चळचळ घाम हिरवा मळा, शेती जुगार नादच खुळा. अहो जरा झडली तर झडू द्या झाडी, आणि कुठली हागेमतन कुठली दाढी. हो साहेब, जरा लागू द्या पायाला माती, अनुभव घ्यावा कसे शेती, अनुभव घ्यावा कसे शेती. शेतकरी राब राब राबतो आणि त्याचं उत्पादन त्याच्या हातात शिल्लक राहतं. ते उत्पादन म्हणजे भरवशिक शाश्वत हातावरचे घट्टे फक्त. सफान हिरवं डोळ्यात मोठं, आता किती बी पडू द्या हाताला घट्ट. अवचित अवकाळी येता पनवती, वादळ गारा मोत्याची माती, आसमानी सुलतानी करता काय, केरात मुसळ फाटक्यात पाय, किडूक मिडूक उरल सुरल, दलाली बाजारी चोर शिरल. आता डोसकं धरून बसायचं नाही, खोच्या खाऊन लढायचं आहे. पोशिंदपणाची पदवा मोठी आणि राखून ठेवले तुमच्यासाठी. हो साहेब, जरा लागू द्या पायाला माती, अनुभव घ्यावा कसे शेती, अनुभव घ्यावा कसे शेती. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी साडेचार हजार अभंग लिहिले. त्यामध्ये एक अभंग असा आहे, बोल बोलता वाटे सोपे, करणी करता टीर कापे. मी त्याच्यामध्ये माझ्या भाषेत बदल केलेला आहे. आता शिकलेल्या माणसांनी या तीस चाळीस वर्षामध्ये नवीन दुखणं वाढून ठेवलेलं आहे. तुमचं ठाणे असो, आमचं कमलापूर असो, नाहीतर आमचं अं, कराड असो, मंगळवेढा असो, कुठेही जावा, नवीन शिकलेल्या दुकानी कोर्ट कचेरीमध्ये मळ्याच्या वाटाचा तिढा वाढवून ठेवलेला आहे. साहेबांना एवढं सांगा, मळ्याची वाट वाटाचा तिढा आणि कोर्टाची पायरी भरभर चढा. मळ्याची वाट वाटाचा तिढा, कोर्टाची पायरी भरभर चढा. शेतकऱ्याचा ऐकून पाडा आणि पुढारी म्हणे ही काय पिढा. शेंडा बुडका सुटला घाम, खदलाबदलीच नको बाबा काम. कुणब्याच्या डोक्यात तुकाराम नाचला, पुढाऱ्या पुढं अभंग वाचला. का गा सभा सांगायला लय गोड वाटतंय, शेती म्हणलं का टिवजार फाटतंय, धानच उडाली करावं काय, आणि धोतार पिवळं ढोंडाला पाय. अहो साहेब पळताय कुठं, जरा लागू द्या पायाला माती, अनुभव घ्यावा कशा शेती, अनुभव घ्यावा कशा शेती. एक सेकंदही जो आयुष्यभर विश्रांती घेत नाही तो म्हणजे शेतकरी. थांबू का? सासूकडे पुन्हा जाऊ.
यानंतर राजन घाडगे यांना विनंती करतो की शाहीर विश्वासराव खटे यांच्या जीवनावर त्यांनी लिहिलेली एक कविता आहे.